अपमान करणारे संभाजी भिडेंचं त्या ठिकाणी सत्कार करण्यात आला, स्वागत करण्यात आलं मुख्यमंत्री. त्या ठिकाणी बाजूला छगन भुजबळ पण उपस्थित होते, त्यांनी काही चकार शब्द काढला नाही.
कालचं मी पाहिलं ते चित्र टीव्हीवर. आदरणीय सन्मान्य मुख्यमंत्री साहेब मनोहर कुलकर्णीचा सत्कार करत होते आणि भुजबळ साहेब तो सत्कार शून्यात जाऊन बघत होते. खरं मनोहर कुलकर्णींनी खूप अपमान केलेला आहे आई सावित्रीचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा. आणि 3 जानेवारीला माईंची जयंती असते, त्या जयंतीच्या दिवशी मुख्यमंत्री अशा व्यक्तीचा सत्कार करतात ज्यांना अपमान केलेला आहे वेळोवेळी, आणि ते आदरणीय भुजबळ साहेब सहन करतात, हे आम्हाला सहन न होणारी गोष्ट आहे. पुरोगामी पुरोगामी आपण म्हणत असताना हे कोणचे लोक आणलेले आहेत आणि काय सुरू आहे या देशामध्ये, हे अजिबात यांच्याकडनं अपेक्षित नाही आहे असं मला माझं ठाम.